एकाच दिवशी चारशे जणांना नियुक्तीचे आदेश, अनुकंप एम पी एस सीतील उमेदवारांना नियुक्तीपत्रे. शासनाच्या निर्देशानुसार अनुकंप तत्वावरील उमेदवारांची नियुक्ती आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड करण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक पदावरील चारशे उमेदवारांना आज एकाच दिवशी नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आले. संत ज्ञानेश्वर सभागृहात हा भावपूर्ण कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. विभागीय आयुक्त श्रीमती सिंगल यांनी शासनाने अनुकंप तत्वावरील नियुक्तीचे नियम सोपे केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर यातील नियुक्ती करण्याचा मार्ग मोकळा झालाय. जिल्ह्यात साधारणतः चारशे जणांना तर अमरावती विभागात एक हजार शंभर उमेदवारांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्ती होण्यासाठी सर्व विभागांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगला तसेच सक्रिय योगदान दिल्यामुळे नियुक्त्या करणे सफल झाले आहे. अनुकंप तत्वावरील उमेदवार चांगल्या पद्धतीने लोकाभिमुख कामे करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला व जिल्हाधिकारी श्री येरेकर यांनी शासनाने दीडशे दिवसाच्या उपक्रमामध्ये अनुकंप तत्वावरील नियुक्ती हा उपक्रम घेतल्याने असंख्य उमेदवारांना फायदा झाला आहे. अनुकंप तत्वामध्ये दावा करण्यासाठी आता तीन वर्ष मुदत आणि उमेदवार बदलण्याची सोय देण्यात आली आहे. त्यामुळे अधिकाधिक उमेदवार पात्र ठरले आहेत. शासन सेवेत आल्यानंतर आता प्रत्येकाने कर्तव्याप्रती संवेदनशील राहावे, एक चांगला अधिकारी म्हणून जबाबदारी स्वीकारावी, नियुक्तीनंतर संवेदनशील कार्य करून पुढे जावे असे सांगितले. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, रवी राणा, सुलभा खोडके, प्रताप अडसड, प्रवीण तायडे यांनी शासन सेवेत नियुक्ती झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
शासन जर संवेदनशील असेल आणि प्रशासन जर गतिमान असेल तर कशा पद्धतीने आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काम होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण हे आजचा कार्यक्रम आहे असं मी मानतो. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पंच पन्नास दिवसाचा जो विशेष कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण राबवतो आहोत, यामध्ये अमरावती जिल्ह्यातला जो रोजगार मेळावा आज आपण आयोजित केलेला आहे, यासाठी आज अनेक युवक आणि युवतींना रोजगार उपलब्ध होत आहे. ही अतिशय आनंदाची, अभिमानाची व अतिशय समाधानाची बाब आमच्या सर्वांसाठी आहे.
तसेच आज अ, मी आपल्याला सांगू इच्छिते की आमचे पूर्ण अ, विभागामध्ये आज एक हजार एकशे चौदा लोकांना नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. त्यामध्ये अमरावतीमध्ये सगळ्यात जास्त नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहे. तीनशे सत्त्याण्णव नियुक्तीपत्र वाटण्यात येत आहेत. त्यामध्ये दोनशे तेरा लिपिक टंकलेखकला आणि एकशे चौऱ्याऐंशी अनुकंपा भरतीसाठी.
बेल आयकॉनला क्लिक करून महाराष्ट्रनाद MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.